वेशीपर्यंत आलायस. आता नव्या नवरीसारखा लाजू नकोस. पटकन माप ओलांड आणि आत ये. कंजूसपणा करू नकोस. दिल खोल के बरस. येताना चोर पावलाने नको, राजासारखा सनई चौघडे वाजवत ये. येता येता सगळ्यात आधी शेतातल्या एखाद्या घरात डोकाव. तू आल्याचं कळताच तिच्या काळजात चर्र होईल. एरवी आभाळातून बरसणारा तू तिच्या डोळ्यातून बरसशील. ती तुला मनातल्या मनात एखादी कचकचीत शिवी देईल, पण तरी पण तिथे थांब, कारण तिचा धनी गेल्यावर पोराबाळासकट सगळ्या संसाराचा गाडा तिलाच ओढायचा आहे. म्हणूनच तिच्या शेतात सगळ्यात आधी जा आणि तिथल्या मातीत रुजून राहा. मग रानावनात पड, रस्त्या रस्त्यावर पळ, खिडक्यांना पागोळ्या होऊन बिगलग, नद्या भर, विहिरी भर, धरणाचे दरवाजे उघड, हंड्या घागरीतून बरस, गच्चीवरच्या टाकीवर बरस, म्युन्सिपाल्टीच्या नळातून बरस, धनधान्यासाठी ये, छत्र्या रेनकोटच्या बिझनेससाठी ये, सगळी अर्थव्यवस्था बळकट कर. पाना फुलांना सजव, गाई गुरांना भिजव, पक्षी पाखरांना नाचव, आसुसलेल्या मनाला रिझव, सुकलेल्या ओठांनाही भिजव, सगळ्यांना पाणी दे, प्रेमात भिजलेल्यांना गाणे दे.